सर्वसामान्य जनतेचा आवाज तळमळीने मांडणारे लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक सेवानिवृत्त सुभेदार मेजर माननीय श्री आकाराम बिसले, कुंभारी, तालुका जत व आकाराम बिसले मित्रपरिवार, कुंभारी, तालुका जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. अखेर सनमडी आश्रम शाळेतील मुख्याध्यापकावर गुन्हा दाखल. आरोपीला जास्तीत जास्त पोलीस कस्टडी मिळावी याकरिता विशेष पोक्सो न्यायालय सांगली येथे उमदी पोलिसांकडून कारवाई. नुकतेच घडलेल्या सनमडी आश्रमशाळा जत येथे अल्पवयीन मुलीवर लैंगिक शोषणाचा प्रकार घडला. त्यात या आश्रमशाळेचे मुख्याध्यापक दोषी असल्याचे सिद्ध झाल्याने उमदी पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक माननीय श्री संदीप कांबळे यांनी व त्यांच्या वरिष्ठांच्या सहकार्याने संबंधित मुख्याध्यापकावर गुन्हा दाखल केला असून कोणत्याही पाल्याच्या विरोधात असा प्रकार घडला असल्यास त्वरित उमदी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा व कोणत्याही दबाव तंत्राला बळी पडू नये असे आवाहन श्री कांबळे यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केले.
स्टेशन हद्दीमधील एका आश्रमशाळेमध्ये विद्यार्थिनीवर जो लैंगिक शोषणाचा प्रकार घडलेला होता, त्यामध्ये उमदी पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर 104/25, BNS कलम 74, 75, 351(2), पोक्सो कायदा कलम 8, 10, 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सदर आश्रमशाळेचा मुख्याध्यापक हाच आरोपी असून त्यास आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत असून आरोपीला जास्तीत जास्त पोलीस कस्टडी मिळणेकामी माननीय विशेष पोक्सो न्यायालय सांगली येथे आता हजर करीत आहोत. तसेच माझे इतरही पालकांना आवाहन आहे की कोणाच्या पाल्यासोबत असा कोणताही प्रकार घडला असल्यास त्यांनी कोणाच्याही दबावाला बळी न पडता उमदी पोलीस ठाण्याशी तसेच आमच्याशी संपर्क साधावा.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.